आपण बोलूया पुढचा गुरुवार.
Yes sir.
तुमचे जे काय आता सब सेंटर म्हणजे की शाखा म्हणायची आपली, हा नाही नाही आता या रत्न विशेष करून आता काय जवळ आहे रत्नागिरी, लोक आम्हाला फोन करतात का तिकडे लाईट गेली, इकडे लाईट गेली.
हे डिव्हिजन ऑफिस आहे आणि ते सर्कल ऑफिस आहे. अच्छा, सब डिव्हिजन म्हणलं हो. हो हो.
तर रत्नागिरी तालुक्यातले जे सेक्शन ऑफिसर आहेत यांना एकदा तुम्ही बोलून तुम्ही त्यांची मिटिंग घ्या आणि मग डेप्युटी तुम्ही अधीक्षक अभियंता आपण बसायचं पुढच्या गुरुवारी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हो.
त्या दिवशी कदाचित अडचण आम्हाला फोन करा, सांगा गुरुवार नाही तर शुक्रवार. पण कुठल्याही परिस्थितीत ह्या दहा दिवसात संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुमच्या अंतर्गत जो सगळा कारभार येतो हा वीज मंडळाचा कारभार सुधारला पाहिजे. तो नाही सुधारला तर मात्र मग आम्ही आंदोलन करणार, हे लक्षात घ्या.
नाही सर, नक्कीच आम्ही सुधारायला.
आणि तुमचा आमचा काय वाद नाही.
आंदोलन वेगळं व्हायला आंदोलन म्हणजे हिंसक होईल, म्हणजे काचा वगैरे तुमचे फुटतील.
हा, हिंसक होणार हा आंदोलन. हा, सगळं फुटणार तुमचं.
आमची विनंती आहे, अशी वेळ येणार नाही.
हो.
हा.
आम्ही चांगल्या प्रकारे काम करू.
तुमच्याकडून अपेक्षा,
Yes sir.
आणि ज्या ज्या स्तरावर जे आपले कॉन्ट्रॅक्ट चालले
तुमच्याकडून अपेक्षा.
हम्म.
ते कोण आहे त्याची लिस्ट करा, त्याचा टेंडर कालावधी काय होता, त्याचं काम कंप्लीट, त्याचा प्रोग्रेस काय झाला आहे घ्यायला पाहिजे. तर ह्याच्या ओळखीचा त्याच्या ओळखीचा तुम्ही काय काय जॉब आमच्याकडे द्या.
कुठं समजायचं
मला माहिती आहे तुमच्या मर्यादा आहेत त्या खुर्चीवर बसून, पण आम्हाला बाकीच्यांना काय करायचं ते आम्हाला पण कळतंय, त्यातला काय भाग नाही आहे त्यातला.
हो.
आणि ह्याच्यातून अल्टिमेट काय आमचं म्हणणं, तुमचं वीज मंडळ फायद्यात चाललं पाहिजे ना.
हो.
तुम्ही जर लाईट दिलीच नाही ट्वेंटी फोर बाय सेव्हन तर चालणार कशी?
सर.
त्यामुळे बेसिक ह्या गोष्टी ज्या चालू करा की तिथे ठिकाणी गंजलेले पोल आहे, कंडक्टर तुमचे आहेत, ते अजून तिथं त्याचा मेंटेनन्स होत नाही.
हम्म.
आणि यंदा माझं म्हणणं, समजा तुम्ही आता सांगणार पाऊस लवकर आला, तुम्ही कारण सांगणार अहो ज्या कुठे गेले सॅटेलाइटवर तुम्हाला वेदर फोरकास्टिंग तुम्ही एप्रिल मार्च मध्ये मेंटेनन्स करायला घ्यायला पाहिजे होता. ताण लागल्यावर विहीर खोदायची कशा करता?
बरोबर.
नाहीतर तुम्ही काय सांगणार नाही आम्ही दरवर्षी मे महिन्यात मेंटेनन्स करतो पण यंदा पाऊस.
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, राऊत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओके. आज रत्नागिरीमध्ये Maharashtra राज्य वीज मंडळाच्या मुख्य अभियंता कार्यालयामध्ये आम्ही सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुख धडाडीचे शेखर शेठ घोसाळे, त्याचबरोबर शहराचे आमचे शहर प्रमुख साळुंके साहेब, सर्व विभाग प्रमुख, महिला आघाडी या ठिकाणी आलोय. गेले महिना दीड दोन महिने रत्नागिरीमध्ये वीज मंडळाचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीनं बसवले जात आहेत. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ज्या केबल टाकायच्या होत्या, गेल्या पाच वर्षाचा प्रलंबित प्रकल्प आहे आणि या ठिकाणी पावसाळा आलेला असताना सुद्धा मेंटेनन्स झालेला नाही आणि तेव्हा अनेक गावामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. अनेक ठिकाणी काही लोकांना तिथं विजेची कनेक्शन मिळत नाहीत. असे सर्व विषय घेऊन आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आज मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता या ठिकाणी नाही आहेत. कार्यकारी अभियंता फुलपगारे साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतली. अनेक अन्यायकारक गोष्टी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आज चालू आहेत आणि त्याच्यावर आवाज उठवण्याकरता आम्ही आलो आहे. आम्ही आज दहा आठ दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. अधीक्षक अभियंता आज नाही आहेत आणि त्यामुळं ह्या आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या विशेष करून अखंडित अखंडित वीज पुरवठा रत्नागिरीच्या सगळ्या ग्राहकांना झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जबरदस्तीनं जे स्मार्ट मीटर बसवले ते कुठल्याही परिस्थितीत तात्काळ आजपासून थांबवले पाहिजेत, नाहीतर आम्ही संघर्ष करू अशा प्रकारचा आज इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. दूरध्वनीवर आम्ही अधीक्षक अभियंता यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं लवकरात लवकर रत्नागिरीकरांना विशेष करून जो खंडित होणारा वीज पुरवठा आहे तो ट्वेंटी फोर बाय सेवन सुरळीत होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि अशा प्रकारे जर नाही झालं तर मग संघर्ष करावा लागेल अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा यांना आज दिलेला आहे.